राज्यातलं चौथ्या टप्प्यातलं मतदान आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. शेवटचा अर्धा तास किंवा वीस मिनिटं बाकी आहेत. मात्र हेच असताना आता पुण्यामध्ये कुठेतरी पावसाचं सावट या मतदान प्रक्रियेवर पडल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये आज हवामान विभागाकडून पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला होता. तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असं सांगितण्यात आलं होतं आणि त्याच नुसार सध्या पुण्यामध्ये बऱ्याच पेठांचा भाग जर सोडला तर उर्वरित बऱ्याच मोठ्या भागामध्ये पाऊस पडताना पाहायला मिळतोय. याचा थेट परिणाम मतदान प्रक्रियेवरती होतोय. पुण्यामध्ये खरं तर अतिशय दुर्दैवाची गोष्ट म्हणावी लागेल की पुण्यामध्ये आतापर्यंत फक्त पंचेचाळीस टक्के इतकंच मतदान झालंय आणि त्यात आता पाऊस पडत असल्यामुळे जे मतदार आपली काही कामं संपवून संध्याकाळच्या वेळेमध्ये किंवा शेवटच्या एका तासाभरामध्ये मतदान करण्यासाठी येत असतात ते सुद्धा आता या पावसामुळे येत नसल्याचं अनेक मतदान केंद्रांवरती पाहायला मिळतं. आता मी ज्या मतदान केंद्राच्या बाहेर उभी आहे तिथे सुद्धा नागरिकांची गर्दी पाऊस चालू झाल्यानंतर पूर्णपणे ओसरल्याचं दिसतंय. बरेच मतदार हे येणार होते, काही मतदार येऊन थांबलेले सुद्धा होते, मात्र पाऊस पडतोय की काय अशी शक्यता निर्माण झाल्याच्या नंतर हे मतदार पुन्हा घरी परतल्याचं सुद्धा समजतंय. त्यामुळे बऱ्याच मतदान केंद्रांवरचे जे मतदार आहेत ते घरी गेल्यामुळे मतदानाचा टक्का घसरण्यामध्ये आता पावसाचा सुद्धा हातभार असणार आहे. पाऊस पडत असल्यामुळे मतदानाचा टक्का आणखी कमी होतो की काय अशी शक्यता निर्माण होतीये. खरं तर या शेवटच्या अर्धा तासामध्ये पन्नास टक्क्याच्या आसपास मतदान झालं असतं, मात्र अचानक पाऊस चालू झाल्यामुळे हे मतदान आता कुठेतरी कमी होत आहे की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये.
पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.